अकोला शहरातल्या तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याची दुरावस्था झाली आहे गेल्या सात वर्षांपासून या रस्त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत त्यामुळे वंचित बहुजन आघाडीनं या रस्त्यावरील खड्ड्यांना खासदार आमदार आणि बांधकाम विभागाचे नाव देत याचा निषेध केला आहे वंचितनं सुद्धा याआधी या रस्त्यासाठी आंदोलन करत रस्त्यावर झाडं लावली होती त्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं उपोषण सुरू केलं होतं मात्र रस्ता ना ना न झाल्यानं शिवसेनेच्या माजी नगरसेवकानं बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांच्या दालनात अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिले होते मात्र काम सुरू न झाल्यानं अखेर वंचितनं आज फलक लावून खासदार आमदार आणि बांधकाम विभागाच्या नावाचे फलक खड्ड्यांवर लावत निषेध व्यक्त केला आहे तुकाराम चौक ते मलकापूर रस्ता होण्याकरता सर्वात आधी वंचित बोजन आघाडीने बेश्रम लगाव आंदोलन केले होते आणि रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली होती त्याची दखल घेऊन निविदा काढण्यात आली परंतु प्रत्यक्षात पाच सुद्धा काम सुरू करण्यात आले नाही त्यामुळे आ हे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे यासाठी आम्ही या खड्ड्यांचे आज नामकरण केलेले आहे आमदार खड्डा खासदार खड्डा आणि बांधकाम खड्डा वंचित बोजन आघाडीची मागणी आहे की हे काम लवकरात लवकर चालू करण्यात यावे आणि नागरिकांना याच्यापासून मुक्त करावे